दुसऱ्या टोकावरून घोड्याच्या टापांचा आवाज ऐकू यायला लागला. थोरले बाजीराव पेशवे आणि त्यांचे सरदार मल्हारराव होळकर हे दोघं जण कुठल्या तरी मोहिमेकरता आलेले होते आणि ती मोहीम संपवून मुक्कामाच्या ठिकाणी जाताना ते त्या वाळवंटातून निघाले होते. त्या घोड्याच्या टापांचा आवाज आल्यानंतर स्वाभाविकपणे त्या 8, 9, 10 वर्षाच्या मुली त्या घाबरल्या आणि सैरावैरा पळत सुटल्या. एकटी अहिल्या हलली नाही. ती त्या शिवपिंडीवरती ओढणी झाली आणि तशीच तिथे थांबून राहिली. तिच्या पाशी दोन घोडे थांबले. बाजीरावांनी तिला विचारलं की मुली, तू घाबरली नाहीस का? तुला भीती नाही वाटली का, का या घोड्याच्या टापांच्या खाली आपण चिरडले जाऊ? ती म्हणाली की माझ्या आई वडिलांनी मला असं सांगितलंय की जे आपण निर्माण करतो ते आपण प्राणपणानं राखलं पाहिजे आणि इथे तर मी माझ्या देवाची पिंड निर्माण केली आहे, तिला सोडून मी कशी जाऊ? बाजीराव म्हणाले, मल्हारराव, या मुलीचं पाणी काही वेगळं आहे, हिला आपली सून करून घ्या.